Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पाटील गटाच्या सागर लकडे यांचं बाबर गटाला आव्हान. प्रभाग दहा मधील उभ्या पेठेबाबत पहा काय म्हणाले.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. नेते घरोघरी जाऊन प्रचार करू लागलेले आहेत. खरं तर विट्यातील लोकांच्या काय समस्या आहेत हे जाणण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. प्रभाग दहा मध्ये आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत उद्योजक आहेत सागर लकडे आहेत आपल्यासोबत. अं, काय नेमकं सांगाल, विटा पालिकेची निवडणूक लागली आहे, तिरंगी सामना होतोय नगराध्यक्ष पदासाठी, एकोणसत्तर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत नगरसेवक म्हणून, काय वाटतंय तुम्हाला?
विटा नगरपालिका निवडणूक आणि या अनुषंगानं जो आज आपण प्रश्न केलेला आहे, प्रामुख्यानं तुम्हाला एक उद्योजक म्हणून मी तुम्हाला आज असं सांगू इच्छितो की जे आता तुम्ही मुलाखत घेताय ती आमची उभी पेठ आहे. ती उभी पेठ पहिले ह्याचा रस्ता साधारण बारा ते पंधरा फूट रुंदीला होता. माननीय सदाशिवराव पाटील आमदार असताना त्यांनी हा रस्ता रुंदीकरण करताना इतक्या लोकांच्या विनवण्या करून हे आमचे जे त्रेसष्ट चौसष्ट घर मालक आहेत त्यांना घर तुमचं मागं घ्या, तुमच्या भल्यासाठी हे मागं घ्या, आणि हे असं विनवणी करून तिथलं ॲक्विजिशन नसताना सुद्धा लोकांच्या कडून आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि आज हा आपल्याला चाळीस फुटी रस्ता झालेला दिसतोय. आज आम्हाला जर हे ते त्या काळी झालं नसतं तर दुसरी आम्हाला ही शितोळी गल्ली, महादेव गल्ली आमच्या ह्या पेठेची झाली असती, बाजारपेठ सगळी वर गेली असती. आज पेठेतले लोक आज इथं काम करताना आज एवढ्या गाड्या येणं जाणं पहिले येत नव्हतं. एक गाडी आली की इथं सगळं ट्रॅफिक जाम होत होतं. एवढा मोठा ह्या भागामधला त्यांनी हा विकास केलेला आहे. न भूतो न भविष्य मी असं सांगतो की हा जो रस्ता रुंदीकरण आहे तो महाराष्ट्रात एकमेव असेल की लोकांच्या हाता हात जोडून रस्ता रुंदीकरण केलेला आणि राज्यात एकमेव उदाहरण असेल आणि ते फक्त सदाशिव पाटील करू शकतात.
पाठीमाग त्यांच्याकडे सत्ता होती त्यावेळी त्यांनी विकास कामं केली असं म्हणायचं का?
विकास विकास कामं हा विकास कामं करणं त्यांचा पहिल्यापासून पिंडच आहे. रुंदीकरण झालं नसतं तर ह्या इथल्या चौसष्ट पासष्ट घर मालकांच्या वरती उपासमारीची वेळ आली असती. त्या काळी कडेगाव तालुक्याचं विभाजन झालं, हा रस्ता रुंदीकरण झाला नसता तर इथली आमची पेठ उठली असती. आणि आज आम्हाला बाहेर जागा एवढ्या महागाईच्या घेणं आमच्यासारख्याला सगळ्या सगळ्या सर्वसामान्य लोकांना तेवढं शक्य झालं नसतं. अनुषंगानं आम्हाला हे व्यापार इथं छोट्या प्रमाणात करावे लागले असते. आज येत आहेत गाड्या, येत आहेत, जात आहेत, करतायत. हा रस्ता रुंदीकरण झाले, असाच हा रस्ता रुंदीकरण भाजी मंडईपर्यंत जाणार होता. मधल्या लोकांनी तो काही लोकांनी ऐकलं नाही. तर थोडंसं नागरिकांनी पण थोडंसं जर आपलं ऐकलं केलं तर हा रस्ता रुंदीकरण जर मोठा झाला, रस्ते मोठे झाले तर लोकांना त्याचा फायदा शंभर टक्के होईल. एक व्यापारी म्हणून आम्हाला शंभर टक्के चांगला फरक पडलेला आहे. आणि इथं जे दुकानं बंद होती ती आता परत ओपन झाली. तिथं काहीतरी झाले, काय बँक आल्या, काय संस्था आल्या म्हणा, काय प्र स्वतःच्या प्रायव्हेट काही लोकांनी तिथं उद्योग चालू केले, काहींना भाडं चालू झालं. अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे.
तुम्ही एकीकडे इथला प्रकार जो आहे तो सांगितला असला तरी ऑल ओव्हर विट्या शहराचा विचार केला तर काही महिन्यापूर्वी म्हणजे काही दिवसापूर्वीच विटा शहरात एक घटना घडली, म्हणजे वारंवार घटना घडत असतात, आग लागली आणि त्या ठिकाणी जी काही वर्दळ होती, रस्ता कमी होता, घरं होती, त्यामुळे तिथल्या लोकांना वाचू शकलं नाही. अपयश आहे काय
हे अपयश असं म्हणता येणार नाही, कारण ही काही एक दिवसात घडलेली गोष्ट नाही. ही गोष्ट ही सातत्याने घडत आली. लोकही त्याला जबाबदार आहेत. कारण आज कसं आहे की लोकांनी एक गुंठा जागा घेऊन तिथं मध्ये शंभर टक्के बांधकाम करणं असेल, मग आता कसं राजकारण म्हटलं की त्याला
त्यावेळी प्रशासन आणि नेते होते, त्यांनी मग त्यांना का परवानगी दिल्या?
तर परवानगी आज बरेच प्रॉपर्टी अशा आहेत की विना परवाना पण बांधकाम इथं विट्यामध्ये तुम्ही तपासून घ्या.
हा
लोक आपल्या जागा शंभर टक्के बांधतायत, लोकांना त्याची गरज लक्षात आली पाहिजे, लोकांच्यात पण तो अवेअरनेस आणला पाहिजे आणि आला पाहिजे लोकांच्याकडे पण. आणि ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही सगळ्यांनी लोकांनी यात राजकारण न बघता की हे सगळ्या गोष्टी जर केल्या, आज तुम्ही जर बघितला तर गावामध्ये बऱ्याच लोकांची गरज विरोधकांची पण आहेत आणि सत्ताधारी लोकांची पण, लोकांची पण जबाबदारी आहे. आज आज आमच्या इथं दुकानला आग लागली होती, आज जर हा चाळीस फुटी रस्ता झाला नसता, उदाहरण तुम्ही हे पण घ्या ना, हा चाळीस फुटी रस्ता सदाशिव पाटलांनी केला, त्या दिवशी इथे आमच्याही दुकानला आग लागली, ती दुकान आग विझवताना इथं आम्ही बंब आणू, आम्ही एका तासात दोन तासात आम्हाला ती आग विझवता आली, तिथली हानी थांबली. आज तिथं काय परिस्थिती झाली, हा चार महिन्यातला दोन आगीतला हा फरक तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. लोकांच्यात अवेअरनेस येणं महत्वाचं आहे. सदाशिव पाटलांनी इथं जीव ओतून हा रस्ता रुंदीकरण केला हे कोणी नाकारू शकत नाही. पण इथं यात आमच्या पार्टीची पण माणसं आहेत, विरोधी पार्टीची पण माणसं आहेत, त्यामुळे दोन्ही गोष्टी
विटा शहरातील लोकांनी, नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे ऑल ओव्हर या घटना घडू नयेत म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे.
शंभर टक्के ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या जेवढं तुम्ही म्हणता की प्रत्येकाला प्रशासन जबाबदार असेल, तर माझं मत आहे की वैयक्तिक नागरिक सुद्धा जबाबदार आहे. कारण तुम्ही बघा आज गावामध्ये तुम्ही जाताना प्रत्येक तुम्ही गेले की नागरिकांना ह्यांना दोन पाच वर्षात दोन वेळेला मतं मागायची याचं असतं. त्यामुळे होतंय काय की प्रत्येक वेळेला त्या माणसाला जरी सांगितलं तर त्यांनी आता समजा गटरवरती काहीतरी पायऱ्या घेणे, रस्ता पुढे सरकवणे, जेवढा रस्ता आहे त्याच्यापेक्षा बारका करणे, ह्या गोष्टी आणि ह्या चार पाच वर्षात तरी हे जास्त गोष्टी झालेल्या आहेत. प्रशासन जेव्हापर्यंत आलं तेव्हापासून जरा थोडं का होईना ढिलं झालेलं आहे. एक अंमल छत्री एक आपल्याला इथं विट्याचं नेतृत्व पाहिजे की त्या नेतृत्वाच्या खाली हा सगळा विट्याचा कारभार जसा पहिला होता तसा इथून पुढे चालेल.
पण आता तुम्ही म्हणलं तर या प्रशासकीय काळात देखील कोट्यवधीची कामं झाल्याचा दावा बाबर गटाने केलाय.
शंभर टक्के आम्ही त्यावेळेस सत्तेत होतो, असं काय त्यांनी म्हणत नाही, ते आमदार आहेत म्हणून त्यांनी आणला, मान्य आहे, पण त्या शासनात आमचाही त्याच्यामध्ये सहभाग आहे. असं काही एकट्याचं काय घरातले काय कोणी पैसे दिलेले नाही. आज ह्या इथं जे निधी येतो आम्ही टॅक्स भरतो, आता आमच्या व्यापाऱ्यांचा पण त्याच्यामध्ये सहभाग आहे. असं कोणी म्हणायचं काय काम नाही की ती आज तुम्ही काय घरचं काय दिलं का, कोणी कुणी दिलं नाही. शासन आहे, शासनाचे नियम आहेत, शासनाच्या योजना आहेत, त्या राबवल्याच पाहिजेत. लोक आज तुम्ही प्रतिनिधी हा सगळ्या गावचं प्रतिनिधी तुम्ही आहात. तुम्ही काय निवडून आला ते सगळ्यांच्या लोकांचे तुम्ही आमदार झाला किंवा काय झालं, तुम्ही काम करणे क्रमप्राप्तच आहे. जरी समजा तुम्ही नगरपालिकेच्या वेळेला तुम्हाला कमी मतं मिळाली असेल, पण ज्या लोकांनी मतं दिली त्यांच्यासाठी तुम्हाला करणं भागच आहे. तुम्ही ते विरोधकांसाठी केलं किंवा गावासाठी केलं हे म्हणणं थोडं चुकीचं आहे की थोडं हा गावाचा प्लॅन राजकीय हा इलेक्शन आजचं उद्या होऊन जाईल, पण थोडं ह्या दोन्ही राजकीय मंडळींनी एकत्र बसणं गरजेचं आहे. हेवे दावे सोडून गावचा विकास कसा होईल, गाव कसं चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे, शांततेत राहिलं पाहिजे, जातीय सलोखा राहिला पाहिजे, ह्या पद्धतीने बघायला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
आता तुम्ही सांगितलं सदाभाऊंनी विकास काम विकास केला, विटा शहराचा विकास केला. आज जर इथली परिस्थिती बघितली तर पूर्वीचा ना आताचं चित्र वेगळं आहे. परंतु आता तुम्ही राजकीय बोलला तर राजकीय बोलला तर वैभव पाटील यांच्यावर असा आरोप होतोय की वेगवेगळे पक्ष बदलतात म्हणून.
पक्ष बदलला हा काय नाही की बघा आज आज आता स्वर्गीय अनिल भाऊ सुद्धा आता इथं हयात नाही, त्यांच्याबद्दल बोलण्याची मी माझी एवढी उंची नाही आहे, तरी त्यांनाही त्यावेळेला काय वाटलं असेल तर त्यांनी शिवसेनेला उद्धव ठाकरे साहेबांचा एवढा बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला पक्ष त्यांच्या स्वतःच्या मुलाला दगा देऊन त्यांनी आज बाजूला झाले. असं नाही, काढायला काढायला गेलं तर सगळ्याच येणार, पण ह्या गोष्टी आपण वैचारिक पातळीवर घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपल्याला पक्षीय लेवलचं बोलायचं असते, राजकारणामध्ये आमदार केला आज इकडे नाही तिकडे, आज शिवसेनेत इथं काय अस्तित्व होतं, तुम्ही शिवसेनेत गेला, पहिले काँग्रेसमध्ये होता, परत राष्ट्रवादीत गेला, परत शिवसेनेत आला, तुमचंही बदल झालेलाच आहे. आता जरा इथं स्थिरतावर झालाय म्हणून तिथलं जरा डळमळीत वाटलं तर अजून भाजपकडे तुम्ही जाणार.
आता प्रभाग दहा मध्ये आता आम्ही इथं आहोत, काय समस्या आहेत, काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
प्रभाग दहा मध्ये बरंच हा आपला जुना गाव भागाचा भाग येतो, याच्यामध्ये जुनी घरं नवीन ज्या वेळेला बांधकाम होईल त्यांनी ते रस्ता सोडून बांधलं पाहिजे, नागरिकांनी त्याच्यामध्ये अवेअरनेस आला पाहिजे. ज्या काही गोष्टी तुम्ही मगाशी बोलला की आगी आग असेल किंवा एखादा इमर्जन्सी कुठली एखादी असेल तर त्यावेळेला आपल्या रस्त्याचे होणं, तुम्ही आज जाऊन बघून या बऱ्यापैकी ठिकाणचे आता वाद सदाभाऊ बसून, आणि ह्यामध्ये मी खरं सांगतो सचिन शितोळेंचं नाव शंभर टक्के खरं घ्यावं लागेल, कारण ज्या बारीक सारीक गोष्टीमध्ये जर लक्ष असेल तर ह्या दोन्ही तिन्ही नेते मंडळींच्या नंतर जर कुणाचं लक्ष असेल तर सचिन शितोळेंचं ह्याच्यामध्ये लक्ष आहे. आज ते दहा नंबरचे उमेदवारी इथं करतायत. दहा नंबर प्रभाग हा विट्याचा अगदी हार्ट ऑफ सिटी बेचाळीसशे अठ्ठावीस त्रेचाळीसशे मताचा हा प्रभाग आहे. त्या प्रभागामध्ये जाणकार माणूस सचिन शितोळे आहे आणि त्याच्या मागे शंभर टक्के आम्ही त्याचं आज काम करतोय का, तर त्याचं जाणकार आहे, प्रत्येकाच्या नडीआडीला पडणारा माणूस तो आहे.
आता विरोधी गटाचे जे उमेदवार आहेत ते देखील दावा करतात की आम्ही इथं विजय खेचून आणणार.
शंभर टक्के. आज बघा, उभा राहिलेला अपक्ष सुद्धा आज निवडून येणं त्याचं म्हणणंच गरजेचं आहे, कारण उभारताना सगळीच उभारलेले असतात. आज निवडून आल्यानंतर काय करणार आहे तुम्ही? जो उभा राहिलाय त्याला जोपर्यंत मतदान होत नाही, निकाल लागत नाही, तोपर्यंत निवडून येतो म्हटलंच पाहिजे. त्यांनी आज एखाद्या संस्था ज्या चालवतात त्या संस्थेमध्ये काय आता परिस्थिती आहे, किती लोकांची घरं आज त्या बँकेच्या याच्यामुळं किती लोकांची. आज एकच उदाहरण इथं सांगतो. माझा एक मित्र इथं बाळ मामाने म्हणून आमचा मित्र होता, विटा मर्चंट बँकेमध्ये सर्व्हिसला आला. तुम्ही आता बोल बोलायला मला उचकवलं म्हणून बोललो, मी बोलणार नाही. त्याला इथं सदाशिव पाटलांचा प्रचार केला म्हणून तुम्ही बँकेत तुम्ही त्याची ट्रान्सफर चिपळूणला केली. चिपळूणवरनं येताना त्या बिचाराचा ऍक्सिडेंट झाला. आज आमचं घर ते आज रस्त्यावर आलेलं आहे. त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याचं पालकत्व तुम्ही जर घ्यायचं असेल तर चुकीच्या गोष्टीचं पण घेतलं पाहिजे आणि बरोबर गोष्टीचं पण घेतलं पाहिजे. या दोन्ही गोष्टीचं पालकत्व तुम्ही घ्यावं लागेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
या ठिकाणी तुम्ही बघितले की हे होते उद्योजक सागर लकडे यांनी या प्रभागातील आणि विटा शहरातील काही समस्या मांडल्या आहेत, त्याचं निराकरण करणे गरजेचं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.